आज गावातले माणसं कुठे गेले काय मालूम? झाबऱ्या नाही दिसून राहिला, नाही चंगू मंगू दिसून राहिले. कुठे गेले पोरले काय ते? काय मला सपन दिसलं ना आजच. हे पोरं कुठे गेले काय मालूम, दिसून आले आज. आला वाटते हा मंग्या दिसून राहिला बा मला दुरून. कोण आहे तर बहुतेक मंग्याच आहे हा. मंग्यालेच सांगतो. काठीनं गंगळ येऊ द्या तिर मला बेजती येऊ द्या गिरण टुंडुरु to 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 to. No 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 no. बापा रे, मंग्या तर बापा गाणं म्हणून राहिला, काठीनं गंगळ येऊ द्या तिरण. काय बापा, मंग्या या खुश आहे वाटते. काय झालं काय माहिती त्याले. काय शांता काकू, कुकडे आलती इकडे? वगारला घेऊन आलती वाटते पाणी पाजाले. अरे मंग्या, हे ओगारले पाणी पाजाले आलती आणि मला कामही होतं थोडं. तो झाबऱ्यान ते कुठे गेले रे? ते दिसून आले, कुठे जायला ते? झाबऱ्या सगळे पोरं घेऊन तिकडे जायला आहे क्रिकेट खेळायला. तिकडे आपल्या त्या आकारात आहे. तेच तर म्हणून राहिले मी की सगळे आज आपल्या गोट्यावरचे पोरं कुठे गेले, कोणीच नाही दिसून राहिलं. शांता काकू, त्यांचं खेळणं झालं आता, ते निघाले असतील आता. कोण की मी पहिले चाललो आलो इकडे, म्हटलं आता की खेळायला बोलत नाही. बरं बरं, येऊ दे ना त्याले, मी आधी थांबतो ना. अरे मला काम आहे ना थोडंसं. बरं बरं, आम्ही आता ह्या ओट्यावर येतात ना पोरं सगळे. मी आता इथं बसतो, सगळे पोरं येतात इथं. आले हो शांत काकू, आले वाटते पोरं येऊन राहिले बा. ते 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 मला दिसून राहिले, दिसून राहिले, आले आले आता. आला रे बाबा झाबरे आला. झाबरे बसतं काम आहे मला. तुझ्या काकाला माहित नाही ना, मला सपन दिसलं रात्री वरली मांडायची आहे, त्यासाठी मी थांबेला. मला तर सांग बापा, कोणतं सपन दिसलं तुले? मी राहतो 5-10 रुपये. बापा रे, तुले समजते काय मग वरली? तुले समजते काय का? कधी कधी लावतो मी एखाद्या हप्ते. तो झाबऱ्या मला सांगते तसं मी पाहतो आणि तुले टाकतो. काय आता 5-10 रुपये, जास्त नसतं टाकत मी. बरं बरं बाबू, त्यात जास्त लक्ष नको देऊ तू. तू आता कसा शाळेतला पोरगा. शांता काकू आला आता, आला आला, जवळ आला झाबऱ्या. बापा रे, शांता काकू कायसाठी आली बापा? कायसाठी आली काय मालूम बापा. काय रे मग, कायसाठी आली शांता काकू? अरे झाबऱ्या, शांता काकूला दिसलं रात्री सपन, ते वरली मांडण्यासाठी आली तुझ्या जो. तू मांडून ये रे शांता काकूचं. लय परफेक्ट सपन आहे म्हणते माझ्याला. रात्रीला सपन चांगलं दिसलं मला म्हणते, आकाळ येतेच म्हणते त्यातला. बापा रे मंगे, आपल्याला लावायला पुरते लपून. हो, 10-10 रुपये लोन टाकू आपण बी. शांता काकूचं काय सपन आलं तर आपलाही फायदा, शांता काकूचा फायदा आहे. शांता काकूला सांगू नको, आपण लोन टाकू इकडे. हो हो हो, लोन टाकू आपण बी. शांता काकू ये ना इकडे, सांग ना काय आहे तर लवकर. मग कसं शांताराम काका आले तर अजून भारी काम होईन आपलं आणि ते पोट्टे येतील मग. हो हो, मी आठवून सांगतो. कसं मला वगैरे आहे ना ते कसं गेली गेली कुठे तर काय करशील? मी आठवून सांगतो तुम्हाला काय आहे तर. हा, बरं बरं, सांगतो तो तूनच सांग काय आहे पटकन. सपन काय दिसलं तुला तर? झाबऱ्या, एक माझ्या स्वप्नाला एक बुडं, तो म्हणते की हे 10 रुपये घे आणि मी एक मेंढी लाव, उद्या म्हणजे 100% मेंढी येते. त्याच्यानं म्हणते त्यानं मला 10 रुपये दिले रात्री आणि असं सांगितलं की मेंढी लावायचं.
खरं खरं सांग शांता काकू, मी लावतो बा मग 5-10 रुपये. तुला सांगितलं मी 5-10 रुपये लावतो आपण. खरं खरं सांग काय तर, खरंच दिसलं ना सपन तुले? हो ना रे मग मला खरंच दिसलं ना सपन. एक बुडा माझा सपन आला, त्यानं मला 10 रुपये दिले, म्हणे मी उद्या मेंढी लाव म्हणे, तर म्हणे मेंढी येते म्हणे. बरं बरं, शांताराम काकाला माहीत नाही ना? शांताराम काकाले मी सांगितलंच नाही. शांताराम काका काका जायला वावरा. शांताराम काका आता पण यातच जात, तू लवकर जाय, काय तर हे कर, लोन घे पटकन आपली काय चिठ्ठी घेऊन येतो, चिठ्ठी माझ्या येते तर बापा. मग गेल्या का मी बी लावतो का शांता काका लपून मी बी 100 रुपये लावून टाकतो. आले तर आले, पण येते तर येतेच. कोणती शांता काकूचं सपन खोटं ठरतच नाही. येते 100% सांगतो. अबे झाबऱ्या, मग मी बी 20-20 रुपये लावतो. 5 रुपये हो ना मी पहिले, आता 20-20 रुपये मी बी लावून टाकतो. झाबऱ्या मग शांताराम काका आले, शांताराम काका आले. तुम्ही लवकर अडून चालले जा, मी अडी वगारले पाणी पाजतो आणि बोलतो ते काय म्हणतात. बरं बरं शांता काकू, आम्ही चाललो जातो आता.
काय शांते, काय करून चालते तो टिसाक तो झाबऱ्यान मग काय म्हणून बोलून चालता सोबत काय होतं?
तुम्ही आले का वावरातून? वानर होते ना, वानर हाकलले की नाही बराबर?
हा, मी सगळे वानेरा काढून दिले, वानेरा हाकलूनच आलो की नाही मी वावरातूनच.
मी वगारले घेऊन आले पाणी पाजाले, तो झाबऱ्यान मग पैसे होते. तिला वाटलं काय आज वावरात नाही गेले काय? ते म्हणून नाही शांता काकू.
बरं बरं, मला वाटलं काय चालू आहे काय माहीत. बरं बरं शांती, जाय मग तू घरी जाय, घरी जाय. तो माधेराव आला.
मला कोण घरी पाठवून दिला? काहीतरी आहे वाटते. थांब, मी अडी थांबतो, ऐकतो दुरून काय म्हणतात ते. माधवराव बी वरली लावत असते बहुतेक, हे यायचं बी हे बी वरली लावत असतं वाटते. पाहू आपण काय आता. अबे शांताराम, काही सांग ना बे, आज लेका जुटले का काही? लेका काय लेका, मी रात्री लय लंब झालो लेका, मिलन मला लय लंब केलं. काय एका लावता आला नौका लेका, हटले का. काल माझे 1000 रुपये गेले म्हटलं, दिवसभरात काल 1000 रुपये गेले सर मला.
अबे माधेराव, माले तर लेका 1500 रुपये गेले, तुला काय सांगू. आज बहुतेक लेका बा दोन दोन येते लेका, कोण की आज मला असं वाटून झालं बा दोन दोन येते. काय लेका रात्री काल मग रात्री म्हणजे मिलन मला 1500 झाबू दिला आणि तू म्हणतो मला हजारानं दिला. काय लेका.
काय रे लेका, आता तू म्हणून राहिले का दोन दोन दिले का? मी का नौका लावला लेका, आता 50 रुपये नौका लावला बाबा. आता टाइमला लावला बा, आता आता हे 1:15 वाजता येतेच लेका. काय तुम्हाला पहिले तर सांगायचं असतं, मी मानलं असतं बा ते दोन दोन. काय लेका सांगत नाही बा तू पहिले, काय बाबा.
माझ्या तुला तर मी आवाज दिलता, तू त्या सखारामसोबत होता. मी म्हटलं हा काही आता गोट नाही होऊन राहिला आपला. मी म्हटलं जाऊ दे म्हटलं, मी लावतो. मी दोन दोन आता आज लावला, थोडं कमी लावला, 5-5 रुपये लावला मी. कोणती भाऊ रात्री मी 1500 रुपयानं लंबा झालो. काय करू भाऊ?
याच्या तर वरलीच्या गोष्टी चालू आहेत. काय बापा, मी आता मी मेंढी सांगितली मांड्याची आणि हे म्हणतात दोन दोन. काय बापा, काय करू काय मालूम, आता मला पैसे जातात वाटते वाया. शांताराम, आज मेंढी कशी वाटते रे? मेंढी मला थोडीशी चांगली वाटून राहिली. हो, मेंढी जराशी लोन येऊ का मी आकारला लागेल गड्या, टाईमच्या आकारला लावतो मेंढी.
बापा रे, माझ्या म्हणून मला मेंढी मेंढी येते वाटते. आखरले मेंढी येतो म्हणते, बहुतेक येणार वाटते. माझं सपन होणार वाटते, खरं होते वाटते सपन. हो वड्या, त्या झाबऱ्या वाटलं लवकर चिठ्ठी घेऊन माली पटकन पटकन. सारे शांताराम, मी येतो मग, आकार मारून येतो मेंढी. मी जातो घरी, वरलीवाल्याला जातो, काय आहे तर पाहतो काय आहे तर. तुम्ही चालले जा मग आता घरी. आता आम्ही जातो बाबा इकडे, लावतो आता मेंढी काय.
बरं बरं, जाय माधेराव तू. मी आता कसं वारून आलो सध्या वाण्यावर हाकलून. आता मी जेवण खावण करतो मस्त, मग येतो जेवण झाल्यावर बाहेर.
अबे मंग्या, चाल लवकर, 5 मिनिटं टाईम आहे फक्त, 5 मिनिटं उतारा जायला 5 मिनिटं टाईम आहे पटकन लवकर लवकर चाल.
अरे कुठले आज येते की नाही रे बा कोणी? त्या टाईम तर ओपन खाली चाललं, कोणी येऊन यायला लावायला.
काय लेका, लय दूर आहे बेले काय, म्हणून तर उशीर झाला आपल्याला यायला. काय ढेकले वावरातून या लागते का हेटले का.
सारा लोक झाबऱ्या, सांग लवकर काय आहे. झाबरे 10 मिनिटं टाईम आहे फक्त उतारा जायला, लवकर लवकर सांग मला काय काय.
चला काय मेंढीने मेंढी मांडा 10 रुपये. आणि अजून मग शांता काकू फक्त मेंढी मेंढीच आहे ना, फक्त 10 रुपये दिले तेव्हा शांता काकून 10 रुपये मांडून टाकू आपण. हो हो, मांडून टाक मांडून टाक. हां, आता मला पत्ता घ्या, 488 ना मेंढी, 50 रुपये मांडा, 50 रुपये.
बापा रे झाबरे, सपन आहे वाटते आज. तेच तर म्हणून राहिलो, आज हे आकडेत आले नाहीतच. तू ना दुसऱ्याच्या लावून राहिला, पण आता हे पत्तं आला आहे, म्या ऐकलं ना. त्या मंग्याचं नाही का काही अमावस्या पौर्णिमा लावते मंग्या, रोज रोज लावत नाही, पण त्याचं परफेक्ट येते.
हां, मेंढी मांडा मला 20, 488 पत्तेही मांडा 20 रुपये.
मंग्या झाबरे लेवा तुमचं लेका आज मेंढी येते वाटते. मला असं वाटून आज मेंढी येते, कोण की मेंढी आलीच नाही ना, 2 हप्ते झाले मेंढी आली नाही. आणि तसं बी मी आज मेंढीवाले जास्त येऊन राहिले, बहुतेक मेंढी येते आज.
हो ना हो, आज तर सपन आहे राजा. आज सपन असं दिसलं की बेकारच काम आहे. मेंढी 100% येणंच आहे. बापा रे, हा माधेराव काय आला रे बाबा आता. चला आपण तिकडे एका साईडनं उभं राहू बाबा. हा म्हणे की नाही मांडलं चालू आहे वाटते का, जायला पुरते लवकर. अरे बापा रे, हा झाबऱ्या मंगे आहे का तिचा, बहुतेक येई नाही काहीतरी आणलं वाटते आज मोठा आकडा.
बोला मात्रा, 2 मिनिटं राहिले, पटकन सांगा, पटकन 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 सांगा बरं पटकन.
हां लावा ना आपले मग दोन दोन बाय बाय, दोन ना दोन लावून टाका 10-10 रुपये. काय रात्री राजा 1000 रुपयानं लंब झालो मी. काय ते मिलन ना बा मला, मिलन आणि ते काय टाइम बाजार, टाइम बाजार तर नाही, ते मिलन लय मला हे दिलं रात्री नाईट मिलन लय धोका दिला मला. काय राजा 1000 रुपये गेले ना मला. त्या संतरामचे 1500 रुपये गेले रात्री, एकाचे घर नाही आलं ना हो.
तरी तुम्ही तुम्हाला म्हटलं राजा एवढे पैसे नका लावू, तुम्ही काय कुठे नाही घेतला रात्री. त्या शांतारामला तर लय सांगितलं मी, 1500 बरोबर नको लावू रे नको लावू रे, तरी लावलेच त्यांना. घे मला आम्हाला काय लागते, आम्हाला फक्त मांडायचं काम आहे.
मग गेले का यानं तर दोन दोन बाय दोन लावलं रे. काय माहीत काय करते का, आपलं बी घोर होते वाटते. जाऊ दे आता गळ्या, जे होईन ते होईन, जाऊ दे, लावलं ना दाबू. चला आता आपण घरी.
थांबा रे आता 5 मिनिटात आता टाईमचं ओपन येते ना आता. बसा तुम्ही आता, बसा एका ठिकाणी, आता उभे राहा. अरे तो चंग्या येते आता, तो निरोप घेऊन काय आलं काय नाही, कोणतं पत्ता आलं काय नाही सगळं सांगते तो.
कधी येते रे बाबा? 10 मिनिटं झालं ना. अरे तो येऊन कधी येते काय म्हणून बाबा. बरं बरं येऊ दे गेले चांगले आले. शांता काकू आपली वाट पाहिजे. अरे आला रे आला रे चंगे आला रे आला रे. काय आणली बा, गुड न्यूज आणायला पाहिजे रे बा ना.
काय आलं रे बा चंग्या, काय आलं?
टाइम ओपन ले मेंढी आली मेंढी 244 ना. अरे चंग्या काय आलं रे बा, 244 ना मेंढी आली काय? पा रे बापा, मी 488 मांडलं रे बापा. काय लेका काय लग होते लेका खरं लेका. शांता काकू लेका खरंच सपन चांगलं होतं रे बाबा. मेंढी लावायला बोलले त्या मंग्याची आली लेका मेंढी लेका, पण मी मेंढीच नाही मानली, पत्ता मांडलं तिचं. काय लेका मलाच दणका बसला रे बाबा. तुले म्हणू ना झाबऱ्या रे, पत्ता नको मांडू, काही ओपन मांड. आलं असं त्याला बी सांगा. आता मला आले की नाही 20 रुपये, 20चे 200 रुपये भेटतात. पाय बरं याला म्हणतात बा, पण की मी जास्त लावत नाही, मला माहित आहे ना, मी जे येणार घरात तेच लावत असतो. काय लेका ह्या शांताराम ऐकून लेका मी बी लेका दोन दोन लावलं लेका, हटले का. मला मेंढी लावायला पुरली असती, मला वाटे ना मी भरलं का तिसा की मेंढी मला आवडून राहिली, मेंढीच नाही लावली रे बाबा. काय लेका घोर केला शांत्याना. काय लेका एवढं मोठं ओपन चांगलं केलं रे बापा. मला आता आकारले मांडून बापा मला मेंढी. काय लेका शांत्यानं मला घोर केला सगळा. चालेल मग आता आता आपण घे पैसे घेतो मी, चाललो जाऊ आपण आता. शांता काकूला देऊन देऊ पैसे. येतात रे बापा हा झाबऱ्यान मंगे येते. किती किती वारकोचे गेले. आलं येशील मला तसं वाटतं, मला मेंढी आली येशील मला. आले रे बापा आले आले चंगू मंगे आला झाबरे आला, येऊ दे बाबा. हा शांता काकू आला बा, आलं घर, मेंढी आली झाली, लागले 20 रुपये 200 रुपये आले तुले बा. मला काय मला गेले 50 रुपये लावले ते मॅच, माझे 50 रुपये गेले. 288 488 पत्ता लावलं ते गेलं 288 आलं. मला लग एवढं खराब निघले आज. मंग्याचं आलं, मंग्यानं लावलं ते 20 रुपये, मंग्याचे 200 रुपये आले. मला चुना बसला आज. पाय रे का काय का तुम्ही लावलं नाही मग, तुम्ही मेंढी ओपन लावायला पाहिजे असती पत्त्यावर. पत्ता का खरं असते काय बापा? पाय बरं मंग्यानं माया मागं मागं लावलं. आरामशीर बोल बापा, काका काय तंद्रे येतीन बाहेर म्हणतीन काय जाय चालू. शांता काकू बहुतेक आपण दिसलं वाटते, आपलं ऐकलं वाटते. शांताराम काकानं बहुतेक ऐकलं आपलं. हे बा आले त्या मागं जातो बे.
हो रे मंग्या झाबऱ्या, मी ऐकलं रे बाबू. मला माहीत होतं ना तुमचं काहीतरी चालू होतं तर तिचा, मी म्हणूनच तिथं तुम्हाला लपून पाहून चालतो ना मी. मला वाटलंच ना तुमचं वरलीचंच चालू आहे.
हां आजच तर लावलं पहिल्यांदा, पाहू आहे वाटलं लावून, सपन दिसलं म्हणून लावलं आम्ही. आम्ही का रोज रोज लावणार आहे?
हो शांताराम काका, आम्ही काय रोज रोज लावणार आहे बाबा. हे शांताराम काकू आलते म्हणे की मला सपन दिसलं म्हणून आम्ही लावलं. मग मला तर आलंही नाही बा. शांताराम काकू तरी आलं. मेहंदी लागली ना काकूची 20 रुपये, 200 रुपये आले. तसं संध्याकाळी देते आणून.
मग या तू तर शाळेत असतं रे, तू ना हे असं बाबू लावू नको, चांगला नाही हे वरले जाणं. याच्यात बाबू पुरं घर बसते, डुबते घर याच्यात. काय करतं बाबू, तू शाळेत लक्ष दे. हे काही कामाचं नाही, तालायचं नाही आहे, त्या झाबऱ्याचंही कामाचं नाही. तुम्ही यात लक्ष देऊ नका बाबू.
नाही नाही काका, आपण लावत नसतो कधी. आजच लावलं ते बी सपन. शांता काकू म्हणे की लोन पाय म्हणे एवढं आज येतेच म्हणे सपन आहे म्हणून मी लावलं बा. मला लागलं 20 रुपये मेहंदी.
बरं बरं, आता डबल असं करू नका, लावू नका आता, लावतो नका, हे चांगलं नाही बाबू. जाय मग, जा आता घरी. हां, मस्त हे आराम करा, हे करा, जा आता घरी.
हो शांताबाई काकू, जातो मग आम्ही आता, जातो आता घरी. मग ताले 200 रुपये त्या घरी येऊन जातील दोन संध्याकाळी. ठीक आहे, जातो मग आम्ही घरी. हो हो, जा जा जा. चंग्या मंगे आणि झाबरे, त्याला आला नाही तुला मी 50 रुपये देऊन दे ना. जा मग घरी आता. मित्रांनो, आपला हा सातवा एपिसोड आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.